समाज माध्यमांना कव्हरेज करण्यात
धम्मं संघं
कृपया कृपया असे गाडी जर आपण लाईनमध्ये असलो तर ही रॅली जी आहे ती मोठी दिसेल. कृपया सर्व जबाबदार पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी 3च्या लाईनमध्ये, जास्तीत जास्त 4च्या लाईनमध्ये असावं.
बुद्धं शरणं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि. प्रदीप भाऊ, हळूहळू प्रमोद भाऊ.
धम्मं शरणं
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे तुम्ही 10 लोक कशाला सांगता त्याला? दादा, हळूहळू चालव.
धम्मं शरणं गच्छामि.
त्रिसरण पंचशील ग्रहण केल्यानंतर आपण अभिवादनाला जाणार आहोत. आदरणीय भंते, त्रिसरण पंचशील आम्हाला हा, देऊ का?
माईक द्या ना.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
वर्षा, चल चलो चलो. कौन लाया था? हाँ, अच्छा, you want to read it? But we'll send it to you. We'll click a photograph in it. We'll send it to you.
Karnataka.
Khobragade दादा.
तिरकाजी खोब्रागडे. तिरकाजी खोब्रागडे.
सय्यद.
हे त्यांचा चिरंजीव आहे.
काय बोलायचं?
ताई, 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 हे फोटो आहे त्याचा जवानपणातला.
समोरचा फोटो आहे.
आणि हे म्हातारपणात.
ईश्वर हे स्वतः अनाथ आहे, म्हणजे आमदार झाले आणि त्यांनी ज्या वेळेला म्हणजे त्यांच्याकडे काहीच नव्हतं, पण ते कष्ट करत गेले त्यांच्या.
आणि आपण सर्व मान्यवर माझ्या इथे अभिवादन यात्रेला उपस्थित झाले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार, जे त्यांची विचारसरणी आहे ती घेऊन आपण पुढे चालत आहोत आणि सर्वांनी त्यांच्या विचारांनीच पुढे चालावं असं माझं मत आहे. आणि माझ्या गावचा विकास मी त्यांच्या आशीर्वादाने पुढे नेत आहे आणि तसेच जेवढे माझ्या गावात आलेले मान्यवर आहे.
आदरणीय
हां, प्रमाणे आम्ही यावर्षी देखील
महाराज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना त्रिवार अभिवादन करतो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं.
आज 6 डिसेंबर अशा महामानवाचा महापरिनिर्वाण दिन आहे की ज्यांनी अस्पृश्यांसाठी नव्हे तर भारताच्या प्रत्येक घटकासाठी, स्त्री असेल, पुरुष असेल, कामगार असेल, शेतकरी असेल, सर्वांसाठी काम केलं.
आता इथून आम्ही दरवर्षीप्रमाणे आम्ही नया अकोल्याला जातोय. भारतरत्नांच्या तिथे अस्थी आहेत आणि त्या अस्थी आम्हाला प्रेरणा देत आहेत की हे संविधान बळकट राहिलं पाहिजे.
आणि अशा महामानवाची आज मानवाचा आज महापरिनिर्वाण दिन आहे.
तुम्हाला माहिती आहे की कशा प्रकारे जातीवाद केला जातोय आणि कशा प्रकारे समाजामध्ये विभाजन केलं जातोय आणि कशा प्रकारे दादागिरी करून इलेक्शन जिंकल्या जात आहेत.
मी या ठिकाणी त्यांना त्यांच्यासमोर नतमस्तक होतो. या ठिकाणी त्यांना आदरांजली अर्पण करतो, विनम्र अभिवादन करतो. जय भीम, जय बुद्ध.
आम्ही त्याच्या पलीकडे आहोत. आमच्यासाठी आमचा देश, आमचं
धन्यवाद.
काय सांगाल?
जे आमच्या अमरावती जिल्ह्यात नवीन नया अकोला म्हणून आहे, तिथं आमचे शापानी आणि खोब्रागडे यांनी बाबासाहेबांच्या अस्थी आणल्या होत्या. ती आणल्यामुळे आपल्या इथंच बाबासाहेबाचं दर्शन घडावं सर्व लोकांना, म्हणून अमरावती जिल्ह्यात आदरणीय यशोमतीताई ठाकूर यांच्या नेतृत्वात अभिवादन रॅली दरवर्षी निघत असते. यावर्षीसुद्धा रॅली लाखोच्या संख्येने निघत आहे. बाबासाहेबांना अभिवादन आम्ही तिथं करणार आहोत.
से जो रैली निकलती है तो आप पहली बार यहाँ आए हो?
पहला मैं ताई जी को, ऑनरेबल मैडम जी को धन्यवाद बोलना चाहता हूँ. Madam has invited me. मेरा नाम है प्रदीप ईश्वर, मैं कर्नाटक का एमएलए हूँ. मैं बाबा साहेब मुझे बड़ा इंस्पिरेशन है. मैं एक पुअर फैमिली से आया था. बाबा साहेब अम्बेडकर का आशीर्वाद से मुझे टिकट मिला, मैं एमएलए बन गया, अभी जनसेवा कर रहा है. मेरा जैसा गरीबी लोगों का बाबा साहेब अम्बेडकर भगवान है. मैं बाबा साहेब अम्बेडकर को भगवान चाहता हूँ. सबको परिनिर्वाण दिवस का शुभाशय बोलता हूँ. And thanks for madam ji and motherly honour for me. Thanks for inviting ma'am. Thanks बोलना चाहता हूँ. Thank you.
समाज माध्यमांना कव्हरेज करण्यात
धम्मं संघं
कृपया कृपया असे गाडी जर आपण लाईनमध्ये असलो तर ही रॅली जी आहे ती मोठी दिसेल. कृपया सर्व जबाबदार पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी 3च्या लाईनमध्ये, जास्तीत जास्त 4च्या लाईनमध्ये असावं.
बुद्धं शरणं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि. प्रदीप भाऊ, हळूहळू प्रमोद भाऊ.
धम्मं शरणं
हॅलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे तुम्ही 10 लोक कशाला सांगता त्याला? दादा, हळूहळू चालव.
धम्मं शरणं गच्छामि.